नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आज दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा तीनशे पन्नासावा स्मृती दिनानिमित्त जिजाऊ ब्रिगेडचे प्रांतिक संघटक शिवमती अक्काताई माने यांच्या शिवमूल निवासस्थानी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य शिवश्री उत्तमराव मानेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचे पुतळा पूजन करण्यात आले. शिवश्री अजित माने यांनी जिजाऊ वंदना गायली. शिवमती आरवी माने, उर्वी माने यांनी जिजाऊ घोषणा देऊन मानवंदना दिली. त्यानंतर उत्तमराव माने यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की जिजाऊ माँसाहेब यांचे विचार सर्व महिलांमध्ये प्रचार व प्रसार करून जिजाऊ विचारधारेला प्रसारित करण्याचे आवाहन केले. यावेळी मराठा सेवा संघाचे शिवमती वनिता कोरटकर, जिजाऊ ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष शिवमती मनोरमा लावंड यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास मराठा सेवा संघाचे शिवाजी लोंढे, निलेश चव्हाण, जिजाऊ ब्रिगेडचे अक्षता माने, शुभांगी क्षीरसागर, शारदा चव्हाण, राधा शिंदे, हेमा सांगाडे, सुरेखा काळे, लक्ष्मी पताळे व बाल जिजाऊ शिवानी चव्हाण, स्मरणिका जवंजाळ, आरोही भगत, आनंदी जवंजाळ उपस्थित होते.